नमस्कार. अ, मी सध्या जॉब करतोय, नोकरी करतोय, पण तुम सध्याच्या युगात तुम्हाला माहितीच असेल की अ, नोकरीचं सध्या काही हे नाहीये, म्हणजे स्टेबिलिटी नाहीये सध्या, की आज आहे उद्या नाहीये. तर मी त्या हिशोबाने म्हणजे माझं भविष्य मी अ, अ, हे करणं म्हणजे भविष्य अ, माझं सुधारित हे करण्यासाठी मी ह्या फूड टेम्पोकडे वळलो आणि अ, तो उद- उद्योग सुरू केला की जेणेकरून मला एक साईड इन्कम मिळेल ह्या याच्यात उद्योगात आणि मी स्टेबल होईन. म्हणजे समजा उद्या नोकरी राहिली नाही राहिली तरी मी त्या उद्योगामार्फत मी माझं उदरनिर्वाह करत राहीन. तर माझं मराठी लोकांना मी जास्तीत जास्त आवाहन करीन की या उद्योग निर्मितीत तुम्ही यावं आणि स्वतःचं विश्व निर्माण करावं याच्यातून. नमस्कार, माझं नाव राकेश महादेव सागवेकर, मी कांदिवली येथे राहतो. स्वयंभू या योजनेअंतर्गत मी कोकण मेजवानी नावाने माझं हे फूड कोर्ट चालू केलं आहे. याचं लोकेशन आहे मालाड वेस्ट लिंक रोड, इजमीमाच्या बाजूला. हे हे आउटलेट सोमवार ते शनिवार सकाळी साडेसात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालू राहतं. सध्या या आउटलेटमध्ये अ, सकाळचा नाश्ता अवेलेबल असतो. त्यात अ, सकाळचे पोहे, अ, आलू पराठा आणि छोले भटुरे आम्ही नि- अ, इकडे सर्व करतो. त्यातली माझी स्पेशालिटी आहे इथे आलू पराठा. सध्या आम्ही इकडे नाश्ताच सुरुवात केली आहे, पण माझा पुढचा प्लॅन हा आहे की स- कोकण मेजवानी ह्या नावाने कोकणातले पदार्थ आपण अ, लोकांसाठी आपण सर्व करणार आहोत. किंवा इथून समजा पार्सल कधी क- इकडे इकडे सध्या जर बघितलं असेल तुम्ही इकडचं लोकेशन तर सगळे ऑफिस लोकेशन्स आहेत. इथे तर जेवण जेवणाचं सध्या तसं काही इकडे आउटलेट दुसरं नाहीये. त्याच्यामुळे कोकण हा पदार्थ, कोकणातले पदार्थ इकडे लोकांना आवडतील त्याप्रमाणे आपण पार्सलची व्यवस्था सुद्धा करणार आहोत. कोकण मेजवानी नाव ठेवण्याच्या पाठीमागे उद्देश माझा हा होता की कोकणाचे पदार्थ बऱ्याच ठिकाणी भेटतात, पण ऑथेंटिक कोकणाचे प- जे पदार्थ असतात ते मी सर्व करण्याचा प्रयत्न करतोय अ, लोकांसाठी. या स्वयंभू अ, योजनेची माहिती मला माझ्या इकडे, मी चारकोप इथे राहतो, तर माझ्या इकडे हे दोन आउटलेट मी असे टेम्पो बघितले होते. मी त्यांच्याकडून ही माहिती घेतली, त्यांनी मला अ, ओमकार सरांचा नंबर दिला, त्यामार्फत मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि मी ऑफिसमध्ये गेलो आणि जे काय प्रोसेस डॉक्युमेंट होते ते मी सगळे अ, भरून अ, आणि ही इझी प्रोसेस आहे. लोकांनी या योजनेचा माझ्या मते लाभ घ्यायला पाहिजे. ही इझी प्रोसेस होती आणि माझं विदिन पंधरा दिवसात माझं हे सगळं फूड टेम्पोची सगळी प्रोसेस, कागदपत्रे वगैरे सगळे प्रोसेस करून रेडी झाली. अ, जेव्हा हा टेम्पो माझ्याकडे माझ्यापर्यंत आला तेव्हा हा रॉ टेम्पो होता. म्हणजे अ, आपण जेव्हा एक नवीन गाडी घेतो तेव्हा त्याच्यात काहीही नसतं. मला फॅब्रिकेशन बद्दल पण मला अजिबात इन्फॉर्मेशन नव्हती, पण सरांनी, ओमकार सरांनी हे सगळं मला फॅब्रिकेशन, हे जे तुम्ही बघताय हे फॅब्रिकेशन, हे सगळं त्यांनी मला सगळं बनवून दिलं आणि मला प्रॉपर व्यवस्थित जसं मला हवं होती फूडची गाडी तशी त्यांनी मला ती बनवून दिली. बऱ्याच मराठी माणसांना माहिती नाहीये की अ, उद्योग निर्मितीसाठी काय काय प्रोसिजर आहेत आणि काही म्हणजे काय काय लागतं ते, किंवा लोन करायला गेलं तर तुम्हाला लोन भेटत नाही. पण मला असं वाटतं मी स्वयंभू मार्फत, स्वयंभू जे चालवतायत, ऑर्गनाईज करतायत, त्या त्यांना जेव्हा कॉन्टॅक्ट केलं तेव्हा मला असं वाटलं की अरे हे इझी आहे आणि आपण व्यवस्थित आपण त्या मार्फत ते सगळं चालू करू शकतो. तर मी जास्तीत जास्त तरुण मराठी तरुणांना आवाहन करू इच्छितो की स्वयंभूला भेट द्या आणि तुमचं जे स्वप्न आहे उद्योगाचं ते तुम्ही निश्चित पूर्ण करा. कोकण मेजवानी मार्फत मी जे नाश्त्याचं जे हे फूड टेम्पो चालू केलाय तिथे अ, त्यांनी यावं आणि सकाळचा नाश्ता करावा. आणि माझी स्पे- आमची स्पेशालिटी आहे सध्या अ, आलू पराठा. त्या ते- ते एकदा टेस्ट करून त्यांनी त्यांचा रिव्ह्यू द्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी इकडे यावं.